ओम साईराम. आपल्याबरोबर आता अंकेश माऊली आहेत आणि आता काही क्षणात आपण बाबांचं दर्शन घेणार आहोत. तर अंकेश माऊलींचा 8 दिवसाचा आपण एक अनुभव घेऊया. ओम साईराम माऊली.
ओम साईराम. 6 जानेवारीला ही पालखी सोहळा चालू झालेला आहे आणि 2007पासून या पालखीमध्ये मी येत आहे पदयात्री म्हणून. आणि पालखी ही वर्तनगरची किंवा कोणत्याही पालख्या या मनाला आत्मिक, सात्विक समाधान आणि तात्विक समाधान देतात. कारण की कसं आहे, पालखी सोहळा हा अविरत चालू आहे आणि आज विविध प्रांतातून, विविध भागातून पदयात्री माऊली येतात. मुंबईवरनं येतात, पनवेल, ऐरोली, घणसोली, परदेशातूनही पालखीत येतात. आणि कारण की ह्या पालखी सोहळ्याची आवर्जून वाट बघत असतात. आणि हा पालखी सोहळ्यांचा सांगण्याचं झालं की जगाच्या पाठीवर आपण कुठेही राहिलो तरी आपल्याला हा पालखी सोहळ्याचा एक अनुभव आणि आनंद हा काय मिळत असतो. परिस्थिती बदलली तरी ह्या परिस्थितीत आपण कसं राहायचं हे पालखी शिकवते. पदयात्री माऊली आपले असतात, सहकार्य करतात, एकमेकाला आनंद देतात, स्नेह देतात, जिव्हाळा देतात, आपुलकीने वागतात, एकमेकांची काळजी घेतात. आणि सांगण्याचं तात्पर्य की एक सकारात्मक दृष्टिकोन ह्या सगळ्यांकडनं येत असतो. एक पॉझिटिव्ह वेव्ह म्हणतो ही प्रत्येकाला येते. कारण की 8 दिवसात जर आपण चालत येत असतो तर व्याधी सगळ्यांना असतात, संकट आहेत, व्याधी आहेत, पण ह्या संकटातून आपण कसं मार्गक्रमण करतो, ह्याच्यातून बाबा आपल्याला कसे नेतात आणि ह्याचा प्रत्यय सगळ्यांना आलेला आहे. कारण की आज कित्येक माऊली आज ह्या मार्गातून, हायवेपासून आपण येतो, महामार्गातून मोठमोठ्या गाड्या असतात, पण कोणताही विना अपघात, विना अडथळा ह्या पालखी सोहळा चालू आहे. कारण की तशी शिस्त आमच्या पदयात्री माऊलींनी स्वतःला लावून घेतलेली आहे आणि ही शिस्त स्वतःला लावणं ही गरजेचं आहे. कारण की पालखी सोहळ्यामध्ये जे आमचे सहकारी आहे, कार्यकारिणी मंडळ आहेत, प्रितेश तावडे, आप्पा माऊली, सुनील देवकर, sunil patil आहेत, यांनी अविरत सेवा केलेली आहे आणि एक आनंददायी हा सोहळा असतो आणि तो आम्ही कायमचा घेण्याचा प्रयत्न करतो. सांगण्याचं तात्पर्य आहे की मुंबईच्या जगराटीपासून कामं ही सगळ्यांना असतात, व्याप सगळ्यांना असतो, पण ह्या व्यापातून हा पालखी जी पदयात्रा असते ती सगळ्यांनी घ्यावी. कारण की हा मार्ग आहे तो खरोखर आत्मिक आहे, आनंदाचा आहे आणि हा खरोखर याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. आम्हीच नाही तर सगळ्यांनी घेतलेला आहे.
आम्ही हा वारंवार आमच्या आयुष्यात जेवढा हा सण क्षण येईल तो आम्ही वारंवार करण्याचा प्रयत्न करू. ओम साईराम.
ओम साईराम. माऊली, गेल्या वर्षी तुम्ही डायरेक्ट आज शिर्डीमध्येच बोलले की मी पालखीला येईल.
कारण की गेल्या वर्षी 2 वर्ष काही कालांतर म्हणजे काही गोष्टी मला येता आलेलं नाही आहे. पण तुम्ही जेव्हा हे सगळे व्हिडिओ वगैरे टाकायचे, सगळे पालखीचं मी क्षण बघायचो, तेव्हा मला मला मनाला खरोखर हुरहुर लागायची. आणि गेल्या वर्षी मी बोललेलो की मी पुढच्या वर्षी बाबांच्या दर्शनाला येईन, पालखी सोहळ्याचा आनंद येईन घेईन. आणि भजनाचा आनंद, मला वाजनाची आवड, भजनाची आवड असल्यामुळे मी येतो आणि हा आत्मिक आणि समाधान मिळतो. कोणतीही शारीरिक व्याधी झालेली नाही आहे. आजही आम्ही सगळे माऊली आहेत आमच्यासोबत, कशेळीचे आहेत, सत्या माऊली, सगळे आज ते अनवाणी पायाने चालतात. ही शक्ती आहे, अद्भुत शक्ती आहे आणि या शक्ती अजून कोणी जाणलेली नाही. हे अद्भुत शक्ती आहे, याचा प्रत्यय प्रचिती अनुभूती सगळ्यांनी आलेली आहे. कारण की आज आम्ही आता वारंवार आता हाय प्रोफाईल लोक कोण असेल काय पालखीला जातात, काय जातात, त्यांचा अनुभव यांना नाही आहे. पण एकदा जर आले तर या मार्गाला ते खरोखर जातील आणि याचा अनुभव त्यांनी घ्यावा. कारण की ही विलक्षण शक्ती आहे, अद्भुत शक्ती आहे आणि मला प्रचिती अनुभूती सगळी आलेली आहे. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.